नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पी एम किसान सन्मान निधी योजना व नमो किसान महासन्मान निधी योजना हप्त्यामध्ये वाढ झाल्याचे अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे आणि हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाल्याचे देखील अपडेट समोर आलेली आहे. परंतु या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झालेला नाही. अनेक दिवसांपासून या ठिकाणी यूट्यूबवर अपडेट आलेले आहे की पी एम किसान व नमो शेतकरी दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते जमा झाले आहे. परंतु ही बातमी सत्य आहे का? का खरंच या ठिकाणी नमोचे हप्ते व पी एमचे हप्ते दोन्ही हप्ते शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत? मग तुम्हालाच का हप्ते जमा झाले नाही? त्याबद्दल आज सविस्तर माहिती अगदी पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की नमो किसान महासन्मान निधी व आपले पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित होतील. कारण पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला अखेर या ठिकाणी चार महिने पूर्ण झालेले असून तरी पण या ठिकाणी पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर एवढा उशीर का लागलेला आहे? का खरंच या ठिकाणी हप्ता वितरित झालेला आहे? काय आहे सविस्तर माहिती आणि हप्ता वितरित कधी होणार, अधिकृत तारीख तर काय आहे, सविस्तर माहिती लगेच या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, नमो किसान महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ झालेली आहे का, हा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. अनेक दिवसांपासून यूट्यूबवर चुकीच्या बातम्या पसरत आहे, त्याचबद्दल आपण या ठिकाणी सत्य पाहून घेणार आहोत का खरंच नमो किसान महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ झालेली आहे का. तर बघा शेतकरी बांधवांनो, मागच्या वेळी एकोणीसावा हप्ता जेव्हा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित होत होता तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भागलपूरमध्ये या ठिकाणी गेले होते. बिहारमधील भागलपूरमधून या ठिकाणी नरेंद्र मोदीजी हप्ता वितरित करीत होते. तेव्हा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी अशी आश्वासन या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली होती. तेथे सभाही भरली होती. त्या सभामध्ये त्यांनी सांगितलं होते की नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला तीन हजार रुपयांची मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. बघा, तीन हजार रुपयांची मदत या ठिकाणी दिली जाणार अशी घोषणा या ठिकाणी त्यांनी केली होती. जे की दोन हजार रुपये शेतकऱ्याला मिळत होते तेच आता तीन हजार रुपये मिळणार असे त्यांनी या ठिकाणी सांगितले होते. परंतु खरंच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झालेली आहे का, ते आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न खचित आहे. तर त्याच प्रश्नाचे उत्तर देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, तर शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे, परंतु त्याचा फायदा काही यूट्यूबर घेत आहे आणि जे की या ठिकाणी चुकीची माहिती सांगत आहे की पी एमचा व नमोचा हप्ता आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार. परंतु आता सत्य माहिती जाणून घ्या. व्हिडिओची लिमिट थोडीशी वाढू बी शकते, परंतु सत्य माहिती तुम्हाला जर हवी असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहणे गरजेचे आहे, कारण की तुम्ही अनेक या ठिकाणी फसव्या बातम्या पाहतात, परंतु आता तुमच्यासमोर सत्य उघडकीस येणार आहे. बघा तर शेतकरी बांधवांनो, आता एक कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा करण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. ही बातमी सत्य आहे. शेतकरी बांधवांनो, नमो किसान महासन्मान निधी व पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याबाबत महत्त्वाचे कामे देखील सुरू करण्यात आलेली आहे, परंतु शेतकऱ्याला हप्ता मिळालेला नाही. तर लक्षामध्ये घ्या, कालच या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व या ठिकाणी पी एम पंतप्रधान नरेंद्र मोदी जे की विदेशी गेलेले आहे, त्यांनी या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने सांगितले आहे की ते या ठिकाणी बाहेरील राज्यामध्ये गेलेले आहे. त्या राज्यामधूनच नमो किसान महासन्मान योजना व पी एम किसान महासन्मान योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून हप्ते वितरित केले जाणार आहे. आता तुम्ही या ठिकाणी म्हणताल की नमोचा हप्ता पंतप्रधान कसे वितरित करतील, तर पंतप्रधान वितरित करणार नाही, परंतु या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या माध्यमातून जेव्हा पी एम किसानचा हप्ता वितरित होईल त्याचसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी त्याचवेळी नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता देखील वितरित करण्याचे ठरवले आहे. परंतु हे हप्ता या ठिकाणी काहीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता सर्वात प्रथम जाणून घ्या कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा होणार आहे, कारण की अनेक दिवसांपासून शेतकरी बांधवांनी आतुरतेने वाट पाहिलेली आहे हप्ता जमा होण्यासाठी, परंतु आता जर हप्ता जर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही तर शेतकरी बांधवांमध्ये नाराजी पसरणार आहे. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचे जे की आपण हमखास सांगत आलेलो आहोत, जे की तुम्हाला सर्वात महत्त्वाचे के वाय सी करून घ्यायचे आहे. जर तुम्ही के वाय सी केली असेल, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही के वाय सी केली असेल तरी पण या ठिकाणी काही शेतकरी बांधवांना हप्ता मिळत नाही. तर त्याचे कारण असे आहे की या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये काही तांत्रिक अडचणी झालेल्या असतात. तर बघा, ह्या तांत्रिक अडचणीपासून वाचण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे पोस्ट बँकचे खाते उघडावे लागणार आहे. जर तुम्ही पोस्ट ऑफिस किंवा पोस्ट बँकचे जर खाते उघडले तर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, का वाढ झालेली आहे की नाही, नमोमध्ये वाढ झाली की नाही ते तर आपण पाहूनच घेऊ, परंतु सर्वात महत्त्वाचे काही शेतकरी बांधवांचे हप्ते देखील रखडलेले आहे आणि काही शेतकरी बांधवांना अपात्र देखील घोषित करण्यात आलेले आहे. ही सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, जे की कोणत्याही यूट्यूबरनी तुम्हाला सांगितलेली नाही, ते आज तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी बांधवांना अपात्र देखील ठरवण्यात आलेले आहे. आता कोणत्या शेतकरी बांधवांना अपात्र ठरवण्यात आले आहे ते देखील जाणून घेऊया. बघा, तर शेतकरी बांधवांनो, आणि जिल्ह्यांची यादी पण या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता आपण अगदी एका मिनिटामध्ये जिल्ह्यांची यादी पाहून घेणार आहोत. आपण का तसं पाच मिनिटामध्ये एक एक जिल्हा सांगणार नाही, आपण सरसकट या ठिकाणी जिल्हे सांगणार आहोत. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता नेमकं ज्या शेतकरी बांधवांचे हप्ते रखडलेले आहे त्यांनी या ठिकाणी काय करायचे, पोस्ट बँकचे खाते उघडायचे आहे. जेव्हा नमोचा हप्ता वितरित होईल किंवा पी एमचा हप्ता वितरित होईल तेव्हा या ठिकाणी रखडलेले पण हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडले आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब आहे.
परंतु काही शेतकऱ्यांना अपात्र देखील ठरवण्यात आले आहे. आता ते कोणते शेतकरी बांधवांना अपात्र ठरवण्यात आले आहे ते या ठिकाणी जाणून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, बघा, तुमच्या या ठिकाणी घरामधील तुमच्या घरामधील चार या ठिकाणी व्यक्ती असतील, चार व्यक्तींचे कुटुंब या ठिकाणी असतील, तर लक्षामध्ये घ्या, वडील किंवा मुलगा बघा दोघेही जर या ठिकाणी एकाच योजनेचा लाभ घेत असतील तर या ठिकाणी त्या योजनेच्या माध्यमातून अपात्र देखील ठरण्यात येणार आहे मुलाला. कारण लक्षामध्ये घ्या, जर मुलगा किंवा वडील दोन्ही या ठिकाणी या दोन्ही योजनेचा लाभ घेत असतील म्हणजे की नमो व पी एम, तर या ठिकाणी कोणत्याही एका व्यक्तीला अपात्र ठरवण्यात आलं आहे किंवा या ठिकाणी तुमच्या घरामधील पती पत्नी असे दोघेही जण या ठिकाणी लाभ घेत असतील तरी देखील तुम्हाला अपात्र ठरवण्यात आलेले आहे. कारण अर्जाची पडताळणी आता सुरू देखील झालेली आहे आणि या ठिकाणी संपत पण आलेली आहे. शेवटच्या टप्प्यावर अर्जाची पडताळणी या ठिकाणी आलेली आहे. जेव्हा कधी अर्जाची पडताळणी संपेल तेव्हाच या ठिकाणी हप्ता वितरित केली जाणार आहे. बघा, अशी माहिती मिळालेली आहे. तर नेमकं शेतकरी बांधवांनो बघा, तुमच्या घरामधील कोणताही एखादा व्यक्ती जर मोठ्या तहसीलमध्ये किंवा या ठिकाणी मोठ्या शाखेमध्ये जर नोकरीला लागलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला पी एम किसान व Namo shetkari योजनेचा हप्ता बंद होणार, ही सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, तर प्रश्न असा आहे, पी एम किसान व नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून हप्ता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? तर बघा, काही जिल्ह्यामध्येच हा हप्ता जमा होणार आहे. आता ते कोणते जिल्हे आहे ते देखील एकदा आपण पाहून घेऊया. बघा, तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी ते जिल्हे जर सांगायचे झाले तर तसं काही नाही, जवळपास या ठिकाणी सर्व जे काय महाराष्ट्र राज्य आहे या महाराष्ट्र राज्यामध्ये हप्ते वितरित होणार आहे. परंतु या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये वितरण देखील केले जाऊ शकते, ही बाब आता लक्षामध्ये ठेवा. परंतु आतापर्यंत कोणतीही अशी यादी देण्यात आलेली नाही की याच जिल्ह्यामध्ये हप्ता वितरित होईल, हे लक्षामध्ये घ्या. म्हणजे की असं काही सांगण्यात आलेलं नाही अधिकृतपणे की याच अठरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हप्ता वितरित केला जाईल. त्यामुळे जे का संपूर्ण महाराष्ट्र आहे ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोबतच हप्ता वितरित होईल. परंतु काही जर तांत्रिक अडचणी येत असतील तर या ठिकाणी अठरा जिल्ह्यामध्ये हप्ता वितरित केला जाऊ शकतो, ही महत्त्वाची बातमी आहे. आता शेतकरी बांधवांनो, हप्ता नेमकं कधी शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होईल ते बी एकदा पाहून घेऊया. बघा, तर शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसांपासून फसवे अफवा सुटलेले आहे. तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, कोणत्याही प्रकारची सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत अधिकृत अशी तारीख जाहीर करण्यात आली नाही, हा फक्त अंदाजा लावण्यात आलेला आहे. तर बघा, तुम्हाला जर अधिकृत अशी तारीख जर पाहिजे जर असेल तर लक्षामध्ये घ्या, पंधरा जुलैला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार ही फक्त शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ते बी पत्रकारांच्या माध्यमातून. परंतु स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातून असा बोल निघलेला नाही की याच दिवशी हप्ता जमा होईल, किंवा नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून असा कोणताही या ठिकाणी बोल निघलेला नाही की हप्ता जमा होणार.
परंतु हप्ता जमा होण्यासाठी अर्जांची छाननी या ठिकाणी सुरू केली गेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारची अधिकृत अशी तारीख जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु या दोन दिवसामध्ये कधीही अधिकृत अशी तारीख जाहीर होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. धन्यवाद.